नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता उद्या आहे गुरुवार, तर गुरुवारी आहे वरुथिनी एकादशी. एकादशी असल्यामुळे आपल्या घरामध्ये सतत काय ना काय संकटे येत असतील, तर ते संकटे दूर होण्यासाठी आपण एकादशीचा उपवास तर करतो, म्हणजे सगळेच एकादशीचा उपवास करतात असे नाही, काही मोजकेच लोक आहेत की एकादशीचा उपवास करतात. तर ज्यांनी उपवास जरी केला नसेल तर त्यांनी मग सेवा करायच्या का? तर उपवास करा किंवा नका करू, पण सेवा काही उपाय आपण आवर्जून करायचे आहे एकादशीच्या दिवशी. आता आपल्या घरामध्ये सतत काही ना काही पैशाच्या अडचणी निर्माण होत असतील किंवा घरामध्ये दारिद्र्य येत आहे, घरामध्ये खूप पैसा येतो पण पैसा कुठे खर्च होतो हे समजत नसेल, तर त्यावेळेस मग आपल्याला काय करायचं आहे, गाईला आपल्याला काही वस्तू खायला द्यायच्या आहेत. तर त्या कधी द्यायच्या आहेत त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता एकादशी ही वरुथिनी एकादशी आहे, तर आता प्रत्येक एकादशीचं महत्त्व वेगवेगळं असतं, तर मग ह्या एकादशीचं पण महत्त्व आपल्याला माहिती करून घ्यायचं आहे. आता यमराज आणि यम लोकांच्या ज्या भयापासून मुक्त होण्यासाठी वरुथिनी एकादशीचे व्रत आवश्यक असल्यामुळे श्रीकृष्णाने युधिष्ठिराला सांगितले होते. आता जी एकादशी म्हणजेच की वरुथिनी एकादशीचा उपवास उपवास म्हणा किंवा व्रत म्हणा ज्या महिला वगैरे करतात, तर सौभाग्य प्राप्त करणारी ही जी एकादशी आहे, तर ह्या एकादशीचं असं महत्त्व आहे. सर्व पापांपासून मुक्तता मिळते, सर्व पाप नष्ट करणारी आणि मग मोक्ष प्रदान करणारी ही जी एकादशी आहे तर आहे. तर ह्या एकादशीचं व्रत केल्यामुळे सौभाग्य प्राप्त होते. वरुथिनी एकादशीचे फळ दहा हजार वर्षापर्यंत तप करण्यासमान आहे. म्हणजेच की आता काय होतं की बऱ्याच वेळा काही ऋषीमुनी असतात की दहा वर्ष पंधरा वर्ष तप करत असतात, तर त्याचप्रमाणे आपल्याला तप करणं तरी शक्य होत नाही, पण आपण मग काही सेवा म्हणा किंवा उपवास म्हणा करू शकतो. तर ह्या ज्या एकादशीचं व्रत केल्यामुळे आपल्याला काय होईल की दहा हजार वर्षापर्यंत तप करण्यासमान ह्या एकादशीचं महत्त्व आहे. म्हणून मग आपल्याला ह्या एकादशीचा उपवास आवर्जून करायचा आहे. आता वरुथिनी एकादशीचे व्रत करणाऱ्याला श्री विष्णूंचे संरक्षण कवच मिळते. तर वरुथिनी एकादशीला श्री विष्णूंची पूजा करणे तेवढेच महत्त्वाचे आहे. त्याचप्रमाणे विष्णू सहस्त्रनामाचे पठण करणे, आपल्याला या व्रतामध्ये श्री विष्णूंच्या कथा ऐकायची आहे आणि विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे आजच्या दिवशी आवर्जून. जरी आपल्याकडून ह्या सेवा झाल्या नाही किंवा व्रत वगैरे करणं झालं नसेल तर मग आपल्याला गाईला काही वस्तू खायला द्यायच्या आहेत. तर मग काय करायचं आहे, आता सकाळी लवकर उठल्यानंतर तर आपल्या घरी जर गाय नसेल तर त्यासाठी तुम्ही गोशाळेत जाऊन पण हा उपाय करू शकता. जर तुम्ही दररोज गायीची पूजा करत असाल तर मग आजच्या दिवशी आवर्जून पूजा करायची आहे, कारण की आता आपल्या जगाचे जे स्वामी आहेत श्री हरी विष्णू यांना मग सगळ्यात जास्त प्रिय आहे तर ती म्हणजे तुळस प्रिय आहे. आता ज्यावेळेस आपण एकादशीच्या दिवशी देवांना म्हणा किंवा भगवान विष्णूंची मूर्ती असेल त्यांना आपण अभिषेक वगैरे घालत असेल किंवा बाळकृष्णाची मूर्ती असेल त्यांना अभिषेक घालत असेल तर त्यावेळेस मग काय करायचं आहे, अभिषेक जे घातलेलं पाणी आहे तर ते तीर्थ म्हणून घरामध्ये सगळ्यांनी प्यायचं आहे आणि मग इतर घरामध्ये सगळीकडे शिंपडायचं आहे. यामुळे काय होतं की घरातील जी नकारात्मकता आहे तर ती निघून जाते, घरातील प्रत्येक व्यक्तीमध्ये सकारात्मक बदल होतात. म्हणून एकादशीच्या दिवशी आवर्जून हा उपाय एक करायचा आहे. आणि मग त्याचप्रमाणे एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूंना तुळशीची पाने आवर्जून अर्पण करायची आहेत. आता जर म्हणजेच की एकादशीच्या दिवशी तुळशीची पानं तोडू नये म्हणतात आणि तुळशी मातेला जलार्पण करू नये असे म्हटले जाते, कारण की तुळशी मातेचा उपवास असतो. त्यामुळे मग ह्या दोन गोष्टींची आपल्याला आजच्या दिवशी काळजी घ्यायची आहे. आता मग आपल्याला तुळशीचे पानं अर्पण करायचे आहे तर त्यावेळेस काय करायचं आहे, आता मग त्यावेळेस मग आदल्या दिवशी तुळशीपत्र तोडायचं आहे किंवा एखादं खाली पडलेलं तुळशीपत्र असेल तर ते घेऊन तुम्ही अर्पण केलात तरीही चालेल. आता तुळशी मातेला म्हणजेच की आजच्या दिवशी तुळशी मातेची पूजा करणे शुभ मानले जाते. मग या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, तुळशी मातेला संध्याकाळी म्हणा किंवा सकाळी म्हणा तुपाचा दिवा लावायचा आहे आणि मग तुळशी मातेला प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता आपल्याला गाईला ज्या वस्तू खायला द्यायच्या आहेत तर त्या मग कोणत्या वस्तू खायला द्यायच्या आहेत, तर जर तुमच्या घरी गाय असेल तर तुम्ही ही सेवा हा उपाय घरीच करू शकता किंवा गोशाळेत जाऊन पण हा उपाय करू शकता. एक आपल्याला चपाती बनवायची आहे आणि त्या अगोदर आपल्याला हरभऱ्याची जी डाळ आहे तर ती एक तास अगोदर भिजत ठेवायची आहे. आणि मग त्यावरती काय करायचं आहे, आपल्याला जी चपाती आपण बनवली आहे त्यावरती थोडीशी हळद टाकायची आहे. हळद का टाकायची आहे, हळद माता लक्ष्मीला जास्त प्रिय असते आणि आपला गुरुग्रह बळकट करते, म्हणून त्यावरती थोडीशी हळद टाकायची आहे. थोडंसं गूळ टाकायचं आहे आणि मग हरभऱ्याची डाळ त्यावरती टाकायची आहे आणि थोडंसं शुद्ध गाईचं तूप असेल तर तूप टाकायचं आहे, नसेल तर हरकत नाही. तर आणि मग अशा पद्धतीने जे आहे तर या चपातीचा आपल्याला रोल बनवायचा आहे. किंवा जर रोज जर तुम्ही चपाती गाईला खायला देत असाल तर तुम्हाला जशा पद्धतीने खायला देता येईल त्या पद्धतीने तुम्ही खायला घालू शकता. आणि मग गाईची गाईला चपाती खायला घालण्या अगोदर काय करायचं आहे, एक तांब्या भरून पाणी घ्यायचं आहे आणि मग गाईची पूजा कर करायची आहे आणि त्यानंतर गाईला हळदी कुंकू लावायचं आहे. आणि मग जे तुम्ही चपाती वगैरे खायला घेऊन गेला तर ती गाईला चपाती खायला द्यायची आहे. आणि मग गाईजवळ जर वासरू वगैरे असेल तर तुम्ही वासराला पण खायला देऊ शकता किंवा गाईजवळ मग अजून दुसऱ्या पण गाई असतील तर त्यांना पण तुम्ही खायला देऊ शकता. त्यासाठी वेगळं खायला घेऊन गेलात तरीही चालेल किंवा जर हिरवा चारा वगैरे असेल तर हिरवा चारा पण तुम्ही खायला दिलात तरीही चालेल. आणि त्यानंतर मग काय करायचं आहे, गाईच्या पाठीवरून हात फिरवायचा आहे. तुमच्या घरामध्ये ज्या पण काय अडचणी आहेत, समस्या आहेत त्याबद्दल सांगायचं आहे आणि मग गाईला तीन प्रदक्षिणा घालायच्या आहेत. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे आणि मग त्यानंतर थोडा वेळ तिथे बसायचं आहे आणि मग गाईला प्रार्थना करायची आहे, घरातील ज्या पण काय अडचणी आहेत त्याबद्दल सांगायचं आहे. कारण की आपण गाईला जर चारा किंवा चपाती किंवा केळी जे आपण काही आपण खायला देऊ आजच्या दिवशी म्हणजेच की एकादशीच्या दिवशी आपण जर गाईची सेवा केली तर आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते, कारण की गाईमध्ये तेहतीस कोटी देवी देवतांचा वास असतो, त्यामुळे सगळ्या देवतांचा आशीर्वाद आपल्याला मिळतो, आपल्याला आणि आपल्या घराला. त्यामुळे आपल्या घरातील दारिद्र्य नष्ट होते. घरातील जे पण काही संकटे आहेत तर ते संकटे पण दूर होण्यास मदत होते. म्हणून मग आजच्या दिवशी आपण ज्याप्रमाणे भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी विष्णू सहस्त्रनाम किंवा नारायण कवच पठण करतो, त्याचप्रमाणे मग आपल्याला गाईची पण आजच्या दिवशी सेवा करायची आहे, पूजा करायची आहे आणि ह्या ज्या वस्तू आहेत तर आपल्याला खायला द्यायच्या आहेत. आता बऱ्याच जणांना काय होईल की आमच्या जवळपास गाय नाही किंवा गोशाळा वगैरे नाही, तर आम्ही मग आम्हाला सेवा करायची आहे, उपाय करायचा आहे, तर त्यावेळेस काय करायचं आम्ही, जर तुमच्या तिथे जवळपास उपलब्ध असेल तर करायचं किंवा तुमच्या देवघरामध्ये जी पण काही गाय असेल तर त्या गाईला अभिषेक वगैरे घालायचा आणि मग जे पण काही नैवेद्य असेल ते ते नैवेद्य तुम्ही गाईला ठेवू शकता. आता भगवान विष्णूंना प्रसन्न करण्यासाठी विष्णू सहस्त्रनाम म्हटल्यामुळे काय होतं, आता विष्णू सहस्त्रनाम किंवा विष नारायण कवचचे आपण पठण केल्यामुळे आपल्या घरातील जे पण काही सर्व दुःख आहे, संकटे आहे तर ते दूर होतात आणि आपल्या जीवनामध्ये सुख प्राप्त होते. म्हणून मग आज आपल्याला भगवान विष्णूंची सेवा करण्याबरोबरच माता लक्ष्मीची पण आपल्याला सेवा करायची आहे. त्यामुळे मग आपल्याला काय करायचं आहे, संध्याकाळी तुळशी मातेला एक दिवा लावायचा आहे. आता तो दिवा मग आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन फुलं असलेल्या लवंग टाकायचे आहेत आणि मग तुळशी मातेला प्रदक्षिणा घालायची आहेत. तर तुम्ही तुळशी मातेला अकरा प्रदक्षिणा घालू शकता. प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणू शकता, कारण की तुळशी माता ही देवी लक्ष्मीचंच अवतार मानले जातात आणि माता लक्ष्मीचं हे रूप आहे. म्हणून मग आपण ज्या पण काही सेवा वगैरे करतो तर त्याचं फळ तुळशी माता आपल्याला नक्की देत असते. म्हणून मग आजच्या दिवशी तुळशी मातेला अकरा किंवा एकवीस प्रदक्षिणा घातलात तरीही चालेल. तर जर तुम्हाला प्रदक्षिणा घालायला जमत नसेल तर त्यावेळेस तुम्ही स्वतःभोवती पण प्रदक्षिणा घालू शकता. आणि मग आपल्याला आजच्या दिवशी ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे की तुळशी मातेला आजच्या दिवशी चुकूनही जलार्पण करायचं नाही किंवा तुळशी मातेची पानं वगैरे तोडायची नाही, कारण की एकादशीच्या दिवशी तुळशी मातेचा उपवास असतो आणि आपण जर तुळशी मातेला जलार्पण केलं तर तुळशी मातेचा जो उपवास आहे तर तो उपवास मोडला जातो. म्हणून मग आपल्याला ह्या गोष्टीची काळजी घ्यायची आहे. तर आजचा व्हिडिओ इथेच संपला. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.